चहाच्या गाड्यावरचं प्रेम. पुण्याच्या एका गजबजलेल्या रस्त्यावर एक लहानशी चहाची टपरी. टपरी म्हणायची, पण सकाळपासून रात्रीपर्यंत तिथं गर्दी असायची. कारण तिथला चहा काहीतरी खास होता. आणि त्या गाड्यावर चहा बनवणारा आदित्य, हसरा चेहरा, स्वच्छ बोलणं आणि मनापासून सेवा करणारा. दररोज सकाळी 8 वाजता ती यायची, सयाली. हातात एक पुस्तक, कानात हेडफोन आणि डोळ्यांवर ती फ्रेम नसलेली चष्मा. ती IT कंपनीत काम करत होती. ऑफिसच्या आधी तिचा चहा हाच रिच्युअल होता. पहिल्या दिवशी फक्त एक कटिंग असं बोलून ती गेली. दुसऱ्या दिवशी थोडा कमी साखर टाक ना, डाएट चालू आहे. आणि आदित्यने हसून मान डोलावली. तिसऱ्या आठवड्यात ती म्हणाली, तुझं नाव काय रे? आदित्य. तुझं? सयाली. आणि अशी त्यांची ओळख झाली. दररोज काही ना काही संवाद होऊ लागले. सयालीने त्याला सांगितलं की ती पुण्यात नवीन आहे आणि सकाळचा तो चहा तिला तिच्या गावची आठवण करून देतो. आदित्यने सांगितलं की तो इंजिनिअरिंग सोडून हा गाडा सुरू केला. घरची परिस्थिती कठीण होती. त्या गप्पांमध्ये काहीतरी खास होतं. कधी हवामानावर चर्चा, कधी सिनेमांवर वाद, कधी निव्वळ शांततेत एकमेकांच्या अस्तित्वाची सोबत. एक दिवस आदित्यने तिला विचारलं, सयाली, तुला चहा इतका आवडतो का गं? ती हसून म्हणाली, चहा नाही, तो देणारी साथ आवडते. आदित्यच्या चेहऱ्यावर क्षणभर स्तब्धता, मग हलकंसं हसू. त्या दिवशी काहीसं बदललं होतं. एक दिवस अचानक सयाली आलीच नाही. 2 दिवस, 3 दिवस, आठवडा झाला. आदित्य रोज तिच्यासाठी एक कप कटिंग बाजूला ठेवत असे. पण तो चहा तसाच थंड व्हायचा. मग एका रविवारी ती आली, थोडीशी थकलेली, डोळे सुजलेले. कुठे होतीस? आदित्य विचारणार इतक्यात ती म्हणाली, बाबांचं अचानक निधन झालं, गावाला गेले होते. आदित्य काही क्षण गप्प राहिला. मग म्हणाला, तुझ्या आवडत्या चहात तुला आज साखर जास्त लागेल. सायलीचं हसू आणि डोळ्यातलं पाणी एकत्र आलं. काही महिन्यांनी एक सकाळ, सयालीने चहाचा कप घेतला आणि हातात एक छोटीशी डायरी दिली. काय आहे हे? वाच, पण घरी.
त्या रात्री आदित्यने डायरी उघडली. संपूर्ण डायरीमध्ये तिच्या त्या सकाळच्या आठवणी, तिचं चहाच्या टपरीवरचं प्रेम आणि शेवटी एक ओळ, माझं आयुष्यही तुझ्या चहासारखं झालंय. रोज नवीन, पण तरी तुझ्यासारखंच. मी प्रेमात पडले, फक्त चहा नाही, तुझ्यावर. पुढच्या दिवशी आदित्य तिला काही बोलणार होता, पण तिचा चहा घ्यायला तिचा मोठा भाऊ आला. सयालीने पाठवले. ती मुंबईला ट्रान्सफर झाली आहे. आदित्यच्या हातातला चहा थांबला. ती गेली, पण आठवणी राहिल्या. आता आदित्य दर सकाळी एका कपामध्ये एक गुलाब ठेवतो आणि तो कप टपरीच्या कोपऱ्यात ठेवतो. लोक विचारतात, हा गुलाब कुणासाठी? तो फक्त एकच उत्तर देतो, चहासाठी येणाऱ्या एका खास व्यक्तीसाठी, जी आता फक्त मनात येते. चहाच्या गाड्यावरचं प्रेम, एक साधी पण मनाला भेटणारी गोष्ट, जिथे चहा बहाणा होता आणि प्रेम ते खरं होतं. समाप्त.